आहे.
वळूया पुढल्या बातमीकडे. वाल्मिक कराडला जेलमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट, कराडला जेलमध्ये मटणाचा पुरवठा, भाजप आमदार सुरेश धस यांनी हा दावा केलाय. धसांनी सिद्ध करावं, चौकशी होईल असं गिरीश महाजन यांनी म्हटलंय.
देशमुख यांनी विथ टायमिंग जेलमध्ये वाल्मिक कराड आणि त्यांचे सहकारी यांना कशी व्ही आय पी ट्रीटमेंट दिली जाते याचे जवळजवळ तेरा उदाहरणं हे माझ्याकडं लेखी स्वरूपात दिलेले आहेत आणि ते मी तुम्हाला सुद्धा पी डी एफ करून पाठवून देईल. वेळेवर चहा आणून देणे, त्यांच्याबरोबरच्या बॅग आत जाऊन देणे, बॅग असते का कुठं आरोपीबरोबर आतमध्ये मोठी लट बॅग घेऊन जात आहेत, कपडे बदलायचे जात आहेत आणि काही वेळा तर त्यांना मटण पुरवल्याचे सुद्धा पुरावे त्या ठिकाणी सापडलेले आहे. अ, इतकी व्ही आय पी ट्रीटमेंट जर इतक्या बेकार, अ, घटनेमधल्या लोकांना दिली जात असेल तर लोकांना बाहेरच्यापेक्षा जेलच बरं वाटेल अशी एकंदरीत परिस्थिती आहे.
दादा, असा आरोप होतोय, सुरेश धस यांच्यासह इतर नेते आरोप करतायत.
नाही, मला या बाबतीमध्ये कुठली माहिती नाही. आता तसं असेल तर चौकशी होईल, भाऊ का नाही ते सिद्ध करावं.
दादा, असा आरोप होतोय, सुरेश धस यांच्यासह इतर नेते आरोप करतायत.
नाही, मला या बाबतीमध्ये कुठली माहिती नाही. आता तसं असेल तर चौकशी होईल, भाऊ का नाही ते सिद्ध करावं.
आणि आता बातमी अमित शहांनी केलेल्या वक्तव्याची. असली नकलीवरून.